Belgaum शहराच्या राजकीय, सामाजिक इतिहासात मोठे योगदान देणारे माजी केंद्रीय मंत्री बी शंकरानंद यांच्या सन्मानार्थ शहरातील प्रमुख रस्ता असलेला क्लब रोड आता बी शंकरानंद मार्ग या नावाने ओळखला जाणार आहे. या नामकरणाच्या निमित्ताने शनिवारी आयोजित करण्यात आलेल्या अनावरण सोहळ्यात शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. कार्यक्रमाच्या वेळी चिकोडीच्या खासदार प्रियांका जारकीहोळी, आमदार आसिफ सेठ, महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी तसेच केली संस्थेचे अध्यक्ष व माजी खासदार डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सर्वांच्या हस्ते नूतन फलकाचे अनावरण करण्यात आले.
ಹಾಗೂ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯರು ಮಾನ್ಯ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರು, ಮಾಜಿ ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯರು ಚಿಕ್ಕೋಡಿ ಶ್ರೀ ರಮೇಶ್ ಕತ್ತಿ ಅವರು, ಮಾಜಿ ವಿಧಾನಸಭಾ ಸದಸ್ಯರು ಶ್ರೀ ಫಿರೋಜ್ ಸೇಠ್ ಹಾಗೂ ಬೆಳಗಾವಿ ದಕ್ಷಿಣ ಶಾಸಕರಾಗಿರುವಂತಹ ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಅಭಯ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು.
स्थानिक नागरिक व सामाजिक संस्थांकडून या नामकरणाची मागणी गेल्या काही काळात सातत्याने होत होती. त्याला प्रतिसाद देत महानगरपालिकेच्या सर्वसामान्य सभेत ठराव संमत करण्यात आला आणि क्लब रोड'चे बी शंकरानंद मार्ग असे नामकरण करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. बी शंकरानंद यांचे राजकीय जीवन, त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा आणि देशभरातील त्यांचे योगदान लक्षात घेता त्यांच्या नावाने रस्त्याचे नामकरण करून शहराने त्यांना आदरांजली वाहिली आहे. नव्या पिढीला प्रेरणा देणाऱ्या या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे.